चला जावा आता सगळे, जावा बरं. चला आता सगळं, चला संपलं, चला चला जावा आता घरी.
जुना विडी घरकुल ए ग्रुप या ठिकाणी राहणारी एक महिला अंदाजे वयवर्ष 60 या समर्थ मेडिकल येथून घरी जात असताना चंदन काटा येथे काटा करण्यासाठी आलेल्या अवजड वाहन क्रमांक MP 22 ZB 4786 या ट्रकने पाठीमागून धडक देऊन त्या महिलेचा चेंदामेंदा केला. अपघाताची माहिती मिळताच MIDC police घटनास्थळी धाव घेतले. तसेच मृत्यू महिलेचे नातेवाईक देखील घटनेची माहिती मिळताच हंबाडा फोडत घटनास्थळी धाव घेतली. बघता बघता या भागात बग्यांची मोठी गर्दी जमा झाली. वाहतूक पोलीसही घटनास्थळी धाव घेतले. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिलेची ओळख पटली असून मृत महिलेचा नाव यादम्मा मल्लेशाम तवटम असे असून अंदाजे वय 60 वर्ष, राहणार ए ग्रुप लक्ष्मी मंदिर शेजारी जुनाविडी घरकुल असे आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं आहे. ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतला असून पुढील तपास MIDC police करीत आहेत.
चला जावा आता सगळे, जावा बरं. चला आता सगळं, चला संपलं, चला चला जावा आता घरी.
चंदन काट्याची असल्यामुळं सदोष मनुष्यवधाचा अशी मी प्रशासनाला विनंती करीत आहे. गाडीचा ड्रायव्हर आहे आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. उद्या सकाळी आम्ही 9 वाजता या ठिकाणी चंदन काट्याच्या जवळ तीव्र आंदोलन करणार.
माझं नाव सतीश मल्लेशम तवटम. माझ्या आईचं नाव यादम्मा मल्लेशम तवटम. मी त्याचा मोठा मुलगा आहे आणि धाकटा भाऊ इथं राहते, भाऊपाशी राहते आहे. ते तर बाजारला चालले होते मला, बाजारला चालले होते, पण ते डायरेक्ट टर्न मारून फास्ट गाडी अंगावर आणली.
जागावरच उठले ते.
प्रशासनाकडे मागणी काय याबाबत?
आम्हाला नाही भेटावं एवढंच, काय नाही, काय मागणी नाही भेटावं पाहिजे.
तुम्हाला माहिती का झालं? तुम्हाला कसं माहिती झालं?
माणूस पाहिजे आम्हाला.
नाही नाही.
चावी घेतली.
नाही भेटायला पाहिजे.
पण गाडी चावी देणार नाही, गाडी हलवणार बी नाही इथं. गाडी कुठं ऍक्सिडेंट झाली तिथंच गाडी थांबवणार. गाडीची चावी समोर आहे, कोण आलं या बस. हा, गाडी जाग्यावरून हलणार नाही. आज माणसाला माणूस देणार आहे का? पैसे घेऊन का कसा टोपसू दे.
गाडी तर जाऊ देत नाही तसं.
माणस चावी देणार नाही, गाडी इथून हलणार बी नाही, बस.
काय मान नाही, काय. उद्या सकाळी मग.